चिकन चोपड खायाचा नाही भीमाला शोक, त्या समाजसेवेची त्याला लागली भूक. पंचपक्वान स्वादिष्ट ना जेवला वेळेवर, भीमावडीना बाई खाई कांदा न भाकर, भीमावडीना बाई खाई कांदा न भाकर.
बसवलं का नाही शिवून?
मला रिक्षात बसवलेलं आहे आणि माहीची पहिलीच नाही बरं का, ही दुसरी वेळ आहे माहीची मला रिक्षात बसवायची. बऱ्याच वेळा तिने मला असं रिक्षात बसवलेलं आहे. ह्याच्यात तुझंच येते माहिती. तर मला एवढा आनंद झालता, एवढा आनंद झालता की मला आनंद माझा गगनातच मावत नव्हता. कारण माही आहे का नाही मला सहजच उचलते आता. म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला तिनं मला बसवायला प्रयत्न केला होता बरं का, की म्हणली मम्मी मी तुला बसवते रिक्षामध्ये. तर मी म्हणलं नको बाई, म्हणलं उगाच मग नाही का आणखीन ती लहान आहे म्हणून म्हणलं नको आहे, म्हणलं उगाच तुला काहीतरी दुखा बिकायचं बाई, म्हणलं नको, एक तर माझं वजन म्हणलं भरपूर आहे, अजिबात नको. आणि मग ह्या वेळेस लईच हट्टालाच पिटली ती, म्हणून तिनं मला आहे का नाही उचललंच तिनं <laughs> आणि उचलून रिक्षात बसवलं. पण माझी मला आहे का नाही म्हणजे हसायच्या नादात गेल्या वेळेस असंच झालं होतं, हसायच्या नादात मी रिक्षातच बसेना लवकर. आणि ह्या वेळेस मग जरा थोडं मी पण हे केलं आणि मग बसले रिक्षात. माहीचं पप्पा कसं आता त्यांची उंची बरोबर आहे, माहीची उंची तेवढी ही नाही, तरी उंच झाली माही पण आता. आणि तिने आता व्हिडिओ तसंच चालू ठेवला होता माहीनं, माही म्हणली काढते व्हिडिओ चालू ठेवते म्हणली. तर माहीची उंची तेवढी आहे भरपूर. आणखीन 2-3 वर्षांनी तर मला माही सहजच रिक्षात बसवलं. <laughs> तुम्हाला काय वाटतंय नक्कीच मला सांगा कमेंट करून. मला तर छान वाटलं की बाबा आपलं लेकरू आपल्याला रिक्षात बसवायला लागलं आहे. म्हणजे चालत असते तर एक वेगळी गोष्ट होती, किती भारी वाटलं असतं मलासुद्धा ह्यांच्याबरोबर रिक्षात जायला, बाहेर फिरायला, माहीबरोबर बाहेर फिरायला, माहीच्या शाळेत जायला. मला तर लय आनंद झाला असता बरं का, लय म्हणजे लय. आता आमच्या इथं आहे का नाही पाठीमागं कोणाचा तरी देवदेव आहे वाटते, तर त्याचं सगळं तुम्हाला गाणी ती हलग्या वाजलेल्या ऐकायला येत्याल. तर बघा कसलं भारी वाटतंय ना रिक्षात माहीनं शूटिंग काढली अशी, तर लईच भारी वाटते. माहीच पप्पा पुढं बसल्यात, मी भाग <laughs> असं वाटतंय मोटरसायकलीवर <laughs> बसले म्हणे.
स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर काल मी जो व्हिडिओ टाकला होता का नाही, तर त्या व्हिडिओमध्ये आहे का नाही, त्या ताईंची थोडक्यात मी जाहिरात केली आहे, म्हणजे लाडूची ह्याची. आणि आम्ही स्वतः खाऊन बघितले, छान आहे. तर कुणाला घ्यायचं असेल तर त्यांनी घ्या. आणि काहींनी तर कमेंटमध्ये मला शुभेच्छा दिल्या, thank you तुम्हा सगळ्यांचं मला शुभेच्छा दिल्याबद्दल. आणि ज्यांना काही ऑर्डर करायची ना त्यांनी मी नंबर दिला आहे तिथं थंबनेलला, स्क्रीनवरती पण नंबर दिला आहे आणि टायटल टाकलं आहे तिथं पण नंबर दिला आहे तुम्हाला. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वरून थंबनेलवरून घेऊ शकताय नंबर, किंवा टायटलवरून, किंवा कमेंटमध्ये पण मी तुम्हाला नंबर देईल. <clears throat> पण काही काहींचा गैरसमज झाला आहे. आपण कसं आहे माहिती आहे का, ऑर्डर करायची असेल तरच ताईंना फोन करत जावा तुम्ही आणि व्हॉट्सअपला किंवा मॅसेज टाका, त्यांना तुम्हाला ऑर्डर तुमची घरपोच करतील. आणि त्या अशा काही म्हणजे हे नाही तर आपली यूट्यूब फॅमिलीमधल्याच आहेत, एवढंच की त्यांचं यूट्यूब चॅनल नाही काय नाही. आणि म्हणजे असं नुसतंच मोकळ्यात फोन कोणी करू नका आणि वाईट वक्तसुद्धा काही बोलू नका, कारण बोललं तर पश्चाताप तुम्हालाच होईल बरं का, मी सांगते. परत म्हणताल कोमलनं सांगितलं नाही, <laughs> बोललं तर पश्चाताप तुम्हालाच होईल. <laughs> कारण आता त्या पुढच्या गोष्टी मी सांगू शकत नाही ती का पश्चाताप होईल. तर तुम्हाला जर लाडू किंवा मसाला किंवा सांडगं असं ऑर्डर करायचे असेल तुम्ही त्यांना कॉल करून बोलू शकताय. छान आहे तर ते आपण स्वभावाने मस्त आहे तर त्यांना कॉल करा आणि ऑर्डर करा छान छान. आणि त्यांना ऑर्डर केल्याच्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा की ताई आम्ही ऑर्डर केली म्हणून, असं सांगा मला, मला लई भारी वाटेल. चला, माही शाळेत गेली, सकाळचं काम पडलंय, दिसलं का? भांडी घासायच्यात, पसारा आवरायचा आहे सगळा, बाहेरचं झालंय सगळं आवरून, कपडे ही मशीनला टाकलेत या, बाहेरचं सगळं आवरून झालंय. आता घर आवरते मस्तपैकी आणि मग झालं माझं काम. काहीतरी मग निवांत काहीतरी शिलाई काम करत बसते मी जरा आज थोडंसं. तर ही चिमणी आहे ना आमच्या घरात आली होती बघा, म्हणजे दरवाजा बाहेरचा उघडा होता, दरवाज्यातनं आली डायरेक्ट भितडाला धडकली आणि बाथरूममध्येच पडली. आणि म्हणजे तिला काही सुधारलंच नाही वाटतं हे 10-5 मिनटं तरी, म्हणजे ती अशी शांत होती. मी मोबाईलनं व्हिडिओ काढला, मला वाटलं जाईल पळून, तरी पण ती काय पळून गेली नाही लवकर. आणि मी भांडी घासायला बसली होती तिथं, माही पण घाबरली, माही चहा पेत होती. म्हणलं चला आता भांडी घासावं, सगळी भांडी पटपट घासून घ्यावी म्हणलं. आणि तुम्हाला आवाज येतोय तिकडंच वाजते सगळं ह्याचा, तर म्हणलं भांडी घासून घ्यावी तवर ही येऊन पडली. आता म्हणलं पाणी तर कसं वतावं, आणि पाणी जर वतलं तर ती पायपात जाईल. ही दोघं जण मला सांगायची पायपात जाईल पायपात जाईल म्हणून, दोघं ओरडत होती माझ्या मागं, नको पाणी ओतू म्हणून. मग नाही वतलं, हे केलं. मग मी त्यांना म्हणलं की हाय ना मला काठी द्या, अज्जात पायपामध्ये म्हणजे म्हणजे गलास टाकते पाईपामध्ये. तर बघा कशी बघती व लई टुकू टुकू बघत होती अशी केविलवाणी आमच्याकडं. आणि लय वाईट वाटलं ती पडल्याच्या नंतर नाही का. म्हणजे असं मुक्या जित्राबाचं ह्याचं पक्ष्यांचं ह्याचं वेगळंच वाटतं जरा थोडंसं. आणि आमच्या माहीला तर एवढं प्रेम आहे त्या प्राणी प्राणी प्रेम आणि ती पक्ष्यांना सुद्धा एवढा जीव लावती. तिला वाटायचं हातातच घेऊ काय की हिला, आम्हीच घेऊ दिलं नाही तिला हातात. आणि मग थोड्या वेळात ती उडूनच गेली भुरकीनं. म्हणजे तिला थोडंसं बरं वाटलं ना मग ती उडाली जरा थोडीशी, नाहीतर ती भिंतीला धडकल्यामुळं ही झाली जरा थोडंसं. कसं आता माणसालाही होते म्हणल्यावर आता पक्ष्यांचं तर काय, जीव तिचा केवढूसा आहे आणि बघत होते आमच्याकडं. तर चला आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. हो का, उडून इथं बसली होती ग्रीन पीसवर आणि परत मग बाहेर गेली ती. तिथं एक खोल होतं ग्रीन पीसला, गेली त्यातून बाहेर.
हे उरक पोरे.
उरक आहे उरक, तासाला जायचं उरक. की बघा शाळेत नाही म्हणतो का, रिक्षातच बसले. ए उरक, आता 5 वाजल्यात, 5 सव्वा 5 वाजत आल्या. उरक लवकर, तासाला जायचंय 6 वाजता, 6ला जायचंय. यो पैसे पडलं, पैसे पडलं, पैसे
सगळा पाच पाच चिल्लर पडली.
पैसे पडलं, पैसे पडलं. लका लका लका, पळ पळ पळ.
पाच पडलं.